जय शिवराय. मी Ashwini Irole. मित्रांनो, कसे आहात? मस्त ना? मित्रांनो, आपल्या मराठी रसिक प्रेक्षकांसाठी लवकरच आम्ही एक खास शो घेऊन येतोय. त्याचं नाव आहे मेघराज राजेभोसले फाउंडेशन आणि Rubabdar Maharashtra Creation प्रस्तुत cinemavar Bola Na Rao. मित्रांनो, रुबाबदार महाराष्ट्र क्रिएशनचे डायरेक्टर Sagar Shelar यांच्या संकल्पनेतून आपले आगामी मराठी सिनेमे महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील प्रेक्षकांपर्यंत पोहोचावे, आपल्या मराठी प्रेक्षकांना आगामी सिनेमांची माहिती मिळावी आणि आपला मराठी प्रेक्षक आपले मराठी सिनेमे सिनेमागृहातच जाऊन पाहावा यासाठी आपण हा शो सुरू करतोय. मित्रांनो, या शोच्या माध्यमातून आमची टीम तुमच्यापर्यंत येते, तुमच्याशी गप्पा गोष्टी आणि आपल्या मराठी सिनेमांबाबत चर्चा करण्यासाठी. आणि हो मित्रांनो, या शोच्या माध्यमातून तुम्हाला अनेक बक्षिसं सुद्धा जिंकता येणार आहेत बरं का. तर हा शो अनुभवण्यासाठी आत्ताच Rubabdar Maharashtra Creation या यूट्यूब चॅनलवर जाऊन सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला अजिबात विसरू नका. तर भेटूयात या एपिसोडच्या पहिल्या भागात. धन्यवाद. जय महाराष्ट्र. सिनेमावर बोला ना राव.